स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. नगरसेवक अमित चिंतामणी हे गेल्या नऊ वर्षापासून नवरात्र उत्सवानिमित्त विविध उपक्रम राबवतात. तसेच शहरातील माता भगिनींना पाथर्डी येथील मोहटा देवीच्या दर्शनासाठी घेऊन जात असतात. याच अनुषंगानं सालाबादप्रमाणे यावर्षी देखील नगरसेवक अमित चिंतामणी यांनी नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आज रोजी सकाळी अकरा वाजता सुमारे पाचशे ते सातशे माता भगिनींना घेत पंचायत समिती समोरून एकोणपन्नास क्रुझर गाड्यांचा ताफा रवाना झाला. माता भगिनींनी मोहटादेवी दर्शनाचा लाभ घेतला. आज रोजी शहरातील देशमुख गडी येथून पायी चालत छत्रपती शिवाजी महाराज पेठ, जयहिंद चौक, खर्डा चौक येथून फटाक्यांच्या आतषबाजीत व हलगी वाजत गाजत पंचायत समिती पुढारीवड यासमोर मोहटादेवी दर्शनासाठी निघताना मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून शुभारंभ करून माता भगिनींनी मोहटादेवी दर्शनासाठी रवाना करण्यात आला. यावेळी माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, बाजार समितीचे सभापती पैलवान शरद कारले, सोन्याचे व्यापारी विलास शेठ चिंतामणी, रवींद्र सुरवसे, ॲडव्होकेट प्रवीण सानप, भाजपा शहराध्यक्ष पवन राळेभात, नगरसेवक दिगंबर चव्हाण, अमित जाधव, सामाजिक कार्यकर्ते केदार शेठ रसाळ, संजय मुळे, महालिंग कोरे, भाऊ परदेशी, उमाकांत देशमुख, नागेश घायाळ, बाळासाहेब हारणे, सागर लोहकरे, सूर्यकांत माने, गणेश काळे, ईश्वर साळुंखे, गोरख कुलथे, बाबासाहेब फुलमाळी, तुषार बोथरा, योगेश राऊत, प्रशांत राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. शारदीय नवरात्रोत्सव सुरू झाला असल्यानं पाथर्डी तालुक्यातील मोहटा देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोहटा देवीगडावर लाखोंच्या संख्येने येत असतात. याच अनुषंगानं धार्मिक परंपरेचा वारसा लाभलेले भाजपचे आमदार राम शिंदे यांचे खंदे समर्थक नगरसेवक अमित चिंतामणी हे गेल्या नऊ वर्षापासून माता भगिनींना मोहटादेवी दर्शन घडवून आणतात. तसेच माता भगिनींना नऊ दिवस उपवास असल्यानं दुपारी मोहटा देवीच्या पायथ्याला सर्वांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात येते. प्रतिनिधी धनराज पवार, K W eleven news, Jamkhed.
आज जामखेड शहरातून अमित भाऊ चिंतामणी मित्रमंडळाच्या मार्फत मोहटा देवीसाठी चाळीस गाड्या महिलांच्या उत्स्फूर्त स्वागत करून पाठवण्यात आल्या आहेत. आपण जर पाहिलं तर गेली नऊ वर्ष अमित भाऊ चिंतामणी यांच्या मार्फत नवरात्रोत्सव हा मोठ्या उत्सवामध्ये साजरा केला जातो. कोजागिरी पौर्णिमेला फार मोठा उत्सव त्यांच्या गल्लीमध्ये घेतात आणि दरवर्षी ही जी परंपरा आहे त्या चाळीस गाड्या नेऊन महिला मोठा देवीला न्यायच्या, त्यांचं योग्य दर्शन करून घडवून घ्यायचं आणि त्यांना त्या ठिकाणी उत्कृष्ट अशी फराळाची व्यवस्था करून प्रत्येक महिलेला सन्मानपूर्वक घरी पोहोच करण्याचं काम गेली नऊ वर्ष अमित भाऊ चिंतामणी करत आहेत. त्यामुळं ह्या मोठा देवीच्या कृपेनं त्यांच्या राजकीय जीवनामध्ये भरभरून यश प्राप्त व्हावं अशी मी मोठा देवीला प्रार्थना करतो आणि असंच कार्य त्यांनी सातत्यानं चालू ठेवावं ही त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय.
गेल्या नऊ वर्षापासून माननीय अमित शेठ चिंतामणी यांच्या वतीने मोहटादेवी दर्शन जामखेड शहरातील महिलांना मिळत आहे. खरं तर दसरा हा सण हिंदू धर्मातील एक मोठा सण आहे की ज्या सणाला स्त्रीशक्तीची मोठी परंपरा आहे आणि या स्त्रियांचा आदर आणि स्त्रीशक्तीचा गौरव म्हणून गेल्या नऊ वर्षापासून जामखेड शहरातल्या महिलांना मोठा देवीचं दर्शन घडून आणणं, त्यांच्या हातून या त्यांची देवीची सेवा करून घेणं अशा पद्धतीचं काम अमित शेठ चिंतामणी करतायत. आजही जवळजवळ चाळीस गाड्या त्यांनी या शहरातून दर्शनासाठी पाठवलेल्या आहेत. निश्चित मोठा देवीचा त्यांच्यावर वरद हस्त राहील आणि मोठा देवीचा आशीर्वाद अमित शेठ बरोबर असेल. त्यांच्या इच्छा आकांक्षा महिलांच्या या प्रार्थनेने पूर्ण होतील अशी अपेक्षा करायला काय हरकत नाही, परंतु सामाजिक भान ठेवताना आपल्या मतदारसंघातील आपल्या गावातील काही महिलांना का होईना एक देवदर्शन घडवून पुण्याचं काम त्यांच्या हातून गेल्या नऊ वर्षापासून होतंय. त्या पुण्यकर्माला मी माझ्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्यांनाही पुढील आयुष्यासाठी, पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
या नवरात्राच्या उत्सवाच्या निमित्तानं आज चौथी माळ या वर्षीचं हे नववं वर्ष आहे. मोहटा देवी दर्शन जामखेड शहरातील सर्व माता भगिनी भगिनींच्या आशीर्वादाने पूर्ण होत आहे. खरं तर हा उत्सव एक आदिशक्तीचा जागर म्हणून याकडे पाहिलं जातं. महिलांचं विशेष या सणावरती प्रेम असतं. वर्षभर या सणाचं उत्सुकतेने माता भगिनी वाट पाहत असतात आणि हा सण साजरा करत असताना एक खारीची वाटा म्हणून मी या ठिकाणी मोहटा देवी दर्शन गेली नऊ वर्षापासून माता भगिनींसाठी करत आहे. यासाठी देवीच्या कृपाआशीर्वादाने हा निर्विघ्नपणे मोहटा देवी दर्शन पार पडत आहे. यापुढे देखील हा हे सर्व कार्य पार पडेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आज या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले मधुकर आबा राळेभात, रविदादा सुरवसे, त्याचप्रमाणे शरददादा कारले, सर्व माझा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. त्याचप्रमाणे विशेष करून उपस्थित असलेले डॉक्टर भगवान मुरुमकर हे देखील माझ्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले. सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उभं राहिला, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीस आपली रजा घेतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण.